आजची आपली modak recipe नंबर 5. तर आजची रेसिपी फक्त आणि फक्त 2 वस्तूंपासून बनवलेली आहे. अगदी पेढ्यासारखी लागतात, चवीला भन्नाट अशी मिठाईवाल्याच्या दुकानात जे पेढे मिळतात त्यासारखी अगदी सुंदर अशी, कोणालाही द्याल तर कोणी म्हणणार नाही की घरी बनवलेली आहे, एवढी चवीला जबरदस्त लागते. आणि घरच्या मोजक्या 2 वस्तूंपासून जास्त भांडे भरवायची गरज नाही, पसारा करायची गरज नाही, काही नाही, एवढी छान बनते न पसारा करता. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघा मी कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, अगदी मंद आचेवर. तर यात मी 1 वाटी काजू घातलेला आहे. काजूला आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे मंद आचेवर. जास्त फास्ट गॅसवर किंवा मोठ्या गॅसवर कराल तर काजू जळायची भीती असते. सोबत सोबत मी वेलची पण टाकते, विलायची पण टाकलेली आहे, जेणेकरून ही सुद्धा छान ड्राय रोस्ट होईल आणि जेव्हा आपल्याला काजू बारीक करू त्यावेळेस ही विलायची आहे ती सुद्धा बारीक होईल. वरतून आपल्याला वेगळं काही विलायची पावडर घालायची गरज नाही, सोबत सोबत सर्व होईल. माझा प्रयत्न हाच असतो की झटपट पण चवीला जबरदस्त अशी रेसिपी आपल्याला भेटायला हवी, कारण की गणपतीत भरपूरसे कामं असतात, म्हणून अगदी कमी पसारा करता कमी वेळात मोजक्या वस्तूंपासनं भन्नाट असे आपल्याला modak भेटले पाहिजे, हाच माझा प्रयत्न असतो. तर काजू भाजून झालेले आहेत, मी ताटलीत काढून ठेवले छान असे थंडगार होतपर्यंत. आता इथे मी त्याच कढईत टाकलेला आहे दूध पावडर. तर दूध पावडर टाकताबरोबर खालती थोडंसं तळाला लागलं, पण याची चव काही बिघडणार नाही. तर गॅस अगदी मंद ठेवायची किंवा बंद गॅस केला तरीही चालेल आणि सतत हे फिरवत राहायचं, जेणेकरून दूध पावडरला जो थोडासा दुधासारखा वेगळा वास असतो तो निघून जातो आणि चव खूप सुंदर अशी येते. तर याला मी गॅस बंद केली आहे आणि व्यवस्थित असं छान सतत फिरवत आहे, जेणेकरून हा थंड झाला पाहिजे म्हणून, म्हणजे भाजल्या पण जाणार आणि सोबत सोबत गार पण होणार. तर मी असं करून ते गडे आहे ते पण फोडून घेते. हे पण आपल्याला मिक्सरलाच वाटायचं आहे, पण शक्यतो गडे जर फोडले तर ते पण भाजल्या जाते. तर इथे भुरका झालेला आहे. आता मी हे गार पण होत झालेलं आहे, तर याला मी बाजूला ठेवते आणि मिक्सरच्या पॉटमध्ये काजू काढून घेतलेले आहेत. त्याच पॉटमध्ये आता साखर घालते आहे. तर मी 1 वाटी काजू आणि 1 वाटी दूध पावडर होतं तर एकच वाटी साखर घेतलेली आहे. प्रमाण अगदी सारखं ठेवायचं, चव अगदी व्यवस्थित येते, जास्त गोड नाही जास्त फिक्के पण नाही. आता हे जे भाजलेलं दूध पावडर आहे ते सुद्धा यात घातलं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ असलं तरीही चालेल, पण शक्यतो बारीकच करा. तर इथे छान बारीक झालेलं आहे. आता ज्या कढईत आपण सर्व पदार्थ भाजले त्याच कढईत हे पावडर टाकून घ्यायचे आहे आपल्याला.
त्याच कढईत मी हे पावडर टाकून घेते आहे आणि वरतून एक वाटी दूध घालते आहे. दूध पण एकच वाटी घालायचं आहे, कमी घातलं तरीही चालेल पण जास्त घालू नका, नाहीतर खूप जास्त पातळ होईल आणि modak बनवायला वेळ लागेल, म्हणून एकच वाटी मी इथे दूध घातलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे, मोदकाच्या खूप सुंदर सुंदर रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी मोदकाच्या रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहे, तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर बघा इथे सतत मंद आचेवर फिरवत फिरवत हे थोडं घट्ट यायला लागलेलं आहे. आपल्याला हे जेव्हा कढई सोडायला लागेल तोपर्यंत आपल्याला याला सतत फिरवायचं आहे, पण गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, फास्ट किंवा मीडियम करायची नाही. तर मंद आचेवर आपल्याला याला सतत फिरवायचं आहे. रंगसुद्धा छान येतो, सुरेख रंग येतो याला. यात आपण काही फूड कलर घातलेला नाही आहे, तरी बघा रंग किती छान आलेला आहे आणि सिल्कीसुद्धा दिसते आहे. अजून मी 2 मिनटं परतून घेते, एकत्र येत आहे पूर्ण सारण, पण अजून मी 2 मिनटं परतून घेते. कढई पण सोडत आहे, बघा मी सतत फिरवत आहे, तर हे कढईसुद्धा फिरवत आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायची आणि सतत याला फिरवत राहायचं, जेणेकरून तळाला चिपकलं नाही पाहिजे. तर याला मी गॅस बंद करून याला सतत फिरवत आहे, खालती लागायला नको म्हणून. आणि गार झालं की हा एका ठिकाणी छान आपण कणिक जसं मळतो तशासारखा डो बनतो. तर गार करून घ्यायचं. आता मी गार करायला याला बाजूला ठेवून देते आहे. बघा हे एकत्र आलेलं आहे. तर आता याला बाजूला सतत असं फिरवत मी थोडंसं कोमट करून घेते आणि मग गॅस खालती गॅसवरून उतरून, गॅस तशी मी बंद केलेली आहे. तर याला आता खालती उतरून घेतलं आहे. तर याला मस्त असं मॅश करत करत करून घेतलेलं आहे, गार करून घेतलं आहे. अजून गार होऊ देते, खालती उतरून घेतलं आहे. बघा कसं घट्ट आलेलं आहे गार होत होत, अगदी डो बनतो, अगदी पीठ मळल्यासारखं आपण याला मळू शकतो असं बनतं. आता तुम्हाला दिसते की थोडंसं स्टिकी आहे, पण जेव्हा आपण पूर्णपणे हे सारण गार होतं तेव्हा स्टिकी होत नाही, तोंडाला पण टाळूला पण चिपकत नाही, अगदी जबरदस्त असे लागतात. तर हे एकत्र करून घ्यायचे छान. मी असं मॅश करत करत सगळं डो पूर्ण थंड करून घेते आहे. थोडंसं गार व्हायचं आहे, अजून गार होऊ देते. गार झालं की हाताळायला पण बरं पडतं आणि modak पण छान वळता येतात. तर हे बघा हाताने मी याला असं मळून घेतलेलं आहे मस्त असं. खूप चवीला जबरदस्त लागतात, पेढ्यासारखे लागतात. कोणी म्हणणार नाही की हे घरी बनवलेले आहे, सगळे हेच म्हणेल की बाहेरून विकत आणलेले आहेत. तर आता याचे modak वळून घेऊया. तर modak वळण्यासाठी मी इथे सिलिकॉनचे मोल्ड घेतलेले आहे. तुम्ही कुठलाही मोल्ड घेऊ शकता, पण त्याला आधी तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि मग याला मळून घ्यायचं.
वळून घ्यायचे modak. तर आता मी सिलिकॉन मोल्डमध्ये काढले, छोटे छोटे modak बनवलेले आहे आज मी. तर बघा किती क्यूटसे modak झालेले आहेत. तर असे मी सर्व modak बनवून घेते आहे. आणि तुम्हाला हो आजची जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा, कारण की तुमच्या कमेंट आणि लाईकनी एक छान असं हुरपाई येते की आपण नवीन नवीन छान वेगवेगळ्या रेसिपीज आणायला हवे. तर आजची ही रेसिपी 5वी रेसिपी आहे. अशी आपण 10 दिवस सलग करणार आहोत, तर नक्की पाहत राहा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.